श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणाने मी आजच्या व्हिडिओ सुरुवात करते. आपण आपलं दुःख कोणालाच सांगू नका. खूप दुःखी आहात तर काय करावे? कोणीतरी खरंच सांगितलं आहे, प्रत्येक अश्रू डोळ्यात आणत जाऊ नका आणि प्रत्येक हृदयाची गोष्ट कोणाला सांगत बसू नका, कारण आपल्या जवळचेच लोक आपल्याला माहितीही नसते ते मुठीत मीठ घेऊन फिरत असतात. म्हणून तुमच्या जखमा सगळ्यांना दाखवत जाऊ नका. मित्रमैत्रिणींनो, जीवनात जेव्हा दुःख, संकट, निराशा येते तेव्हा आपण खूप खचून जातो आणि आपलं दुःख, आपला त्रास आपण इतरांसोबत शेअर करायला जातो. पण आपलं हे दुःख, आपला त्रास दुसऱ्यांना सांगून काहीही फायदा होत नाही. याचं उत्तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यावर नक्कीच भेटेल. मित्रमैत्रिणींनो, हसणं हे तीन पद्धतीचं असतं. जेव्हा आपण दुसऱ्यावर हसतो तेव्हा ते हसणं खूप खालच्या दर्जाचे हसणे असते. दुसरं हसणं म्हणजे जेव्हा आपण स्वतःवर हसतो, हे हसणं उच्च दर्जाचे असते. आणि तिसरं शेवटचं हसणं ते सर्वोच्च हसणं, जेव्हा आपण संपूर्ण परिस्थितीवर हसतो. संपूर्ण परिस्थिती म्हणजे चांगली, वाईट, साधारण जशी पण असेल, आपण सर्व काही मान्य करून अशा मान्यतेवर हसतो तेव्हा ते ब्रह्मांडनीय हसणं असतं. तर मित्रमैत्रिणींनो, प्राचीन काळातील ही एक गोष्ट आहे. चीनमध्ये तीन वृद्ध भिक्षुक राहत होते. त्यांनी आपलं नाव हे कोणालाच सांगितले नाही. त्यांना कोणीही नावाने ओळखत नसत. त्यांची ओळख ही तीन हसणारे भिक्षुक म्हणून होती. ते भिक्षुक होते पण कोणाला कधीही वाईट बोलत नव्हते, ना उपदेश देत होते, ना कशालाच उत्तर देत होतं. ते तीन भिक्षुक फक्त एकच काम करायचे, फक्त आणि फक्त हसायचे. तिघेही एकत्र प्रवास करायचे, एका गावात जायचे आणि चौकात उभारून फक्त हसायचे. संपूर्ण समग्रतेने हसायचे. असं हसायचे की हसणं हीच त्यांची साधना होती. हसणं ही त्यांच्यासाठी तपश्चर्याच होती. त्यांचं जीवन होते. तिथे येणारे जाणारे त्यांच्या त्या हसण्याला आकर्षित व्हायचे आणि मग हळूहळू त्या ठिकाणी गर्दी जमू लागायची. तेवढ्या मोठ्या गर्दीत असा एकही माणूस नसेल की तो हसत नसेल. सर्वच त्यांच्यासोबत हसायचे. गावभर हसण्याची लाट पसरली की ती तिघेही भिक्षुक दुसऱ्या गावी निघून जायचे. त्यांची प्रार्थना, त्यांचा उपदेश, त्यांची शिकवण फक्त हसणंच होतं.
त्यांना पाहून लोक आपलं सर्व दुःख, त्रास, वेदना विसरून जायचे आणि त्यांच्यात सामील होऊन जायचे. त्यांच्यासारख्या आध्यात्मिक गुरु चीनमध्ये कधीही नव्हता आणि कधीही झाला नाही. ते तीनही भिक्षुक चीनमध्ये हळूहळू प्रसिद्ध होऊ लागले. त्यांना खूप आदर्श आणि प्रेम मिळू लागले. ते कधीही काही बोलायचे नाही, पण असं वाटायचं त्यांच्या हसणं बरंच काही सांगून जायचं. त्यांच्या हसण्यात जणू काही दैवी संदेश दडला होता. जणू त्यांना ब्रह्मांडाची गंमत कळाली होती. निसर्गाचे रहस्य जाणून त्यांनी घेतलं होतं. ते गावोगावी फिरायचे आणि लोकांना आनंदात भरवून जायचे. मग एके दिवशी ते एका गावात असताना एके रात्री एका भिक्षुकाचा मृत्यू होतो. साऱ्या गावाला खात्री होती की आज हे दोन भिक्षुक नक्कीच रडतील. दूरदूरहून लोक जमायला लागली ह्या नाट्यमय घटनेचे साक्षीदार होण्यासाठी, बघण्यासाठी की ते दोन भिक्षुक आज कसं रडतील. ही घटना स्मरणीयच होईल, कारण आजपर्यंत सर्वांनी ह्या तिघांना फक्त आणि फक्त हसतानाच पाहिलं होतं. मग सर्व गावात पाहून आश्चर्य झाले, गावाला पाहून आश्चर्य झाले की हे दोन भिक्षुक त्या मृतदेहाला पाहून आणखीन जोरजोरात हसत होते. ते हसून हसून लोळत होते. मग गावकऱ्यांनी त्यांना सांगितलं की अशा प्रसंगी हसायचे नाही, तुम्ही हसू नका, आपले दुःख व्यक्त करा, शोक करा. पण विशेष म्हणजे त्या दिवशी भिक्षुक पहिल्यांदाच बोलले. ते म्हणाले, आम्ही हसतोय कारण हा भिक्षुक जिंकून गेला म्हणून आम्ही आनंद साजरा करत आहोत. आम्ही काल रात्री लावलेली पैज आज याने जिंकली. सर्वात आधी कोण वरती जाईल आणि त्याने इतर दोघांना पराभूत केलं, त्याचा आनंद आम्ही हसत साजरा करत आहोत. आम्ही बरेच वर्षे एकत्रित होतो, नेहमी सोबत हसलो आणि आज शेवटचा निरोप म्हणून ह्यापेक्षा चांगला मार्ग असूच शकत नाही. आम्ही फक्त हसूच शकतो. लोकांनी हा मृत भिक्षुकाचा चेहरा पाहिला. त्यांना जाणवलं की मृत भिक्षुकाचा चेहरा पण त्या दोघांसोबत हसत आहे. चीनमध्ये मृत व्यक्तीला धुवून कपडे बदलण्याची परंपरा होती, परंतु मृत भिक्षूने आपल्या साथीदारांना तसे न करण्यास सांगितले होते. तो म्हणाला, माझे कपडे बदलायचे नाही ना मला आंघोळ घालायची, कारण मी कधीच अशुद्ध झालो नाही. माझ्यावर हास्याचा इतका वर्षाव झाला की अशुद्धता राहिलीच नाही. जगातील कुठलीच घाण, दुःख मी हसून माझ्याजवळ फिरकूही दिले नाही. मग मृत व्यक्तीला, त्या मृतदेहाला तसेच चितेवर ठेवण्यात आले आणि आग लागताच त्याचे कपडे जळू लागले. मृत भिक्षूने त्याच्या कपड्यात फटाके लपवलेले होते.
ते आग लागताच फुटू लागले आणि संपूर्ण आकाश रंगबेरंगी फटाक्यांनी उजळून निघाले. सर्वांना आश्चर्य वाटले. सर्व देशात रंगबेरंगी रोशनी पसरली आणि ते पाहून संपूर्ण गाव जोरजोरात हसायला लागले. तो भिक्षुक जात असताना पण परत एकदा संपूर्ण गावाला हसवून गेला. तो भिक्षू शिकवून गेला ह्या ब्रह्मांडाचे ते रहस्य की हसा, कारण हसणे हे फक्त माणसाच्या नशिबात आहे. हसा, कारण हसणं ही तुम्ही केलेली सर्वोत्तम प्रार्थना आहे. हसा, कारण हसणे ही आत्म्याची गळाभेट आहे. हसा, कारण हसण्याच्या मारासमोर कोणीही टिकू शकत नाही. सगळं विसरून हसा, सर्व दुःख विसरून हसा, जेणेकरून तुम्ही ब्रह्मांडीय हसण्याचे भाग होऊ शकता. तर मित्रमैत्रिणींनो, मी परत एकदा सांगते, आपल्या देवाच्या आशीर्वादाने, आपल्या कुटुंबाच्या प्रेमाबरोबर मेहनतीने असे करून दाखवा की जगाला वाटलं पाहिजे, करावं तर तुमच्यासारखं. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या या गोष्टीने तुम्हाला खरंच प्रेरणा मिळत असेल आणि मिळाली असेल असे मी आशा व्यक्त करते. आणि तुम्ही आपलं दुःख कोणासोबतही सांगत बसू नका. आपलं दुःख पचवून जो खऱ्या अर्थाने सामर्थ्य दाखवतो तोच खरा सामर्थ्यवान, धैर्यशील व्यक्ती आहे, हे मात्र लक्षात ठेवा. स्वामी नेहमी सांगतात, कितीही कष्ट येऊ दे, कितीही दुःख येऊ दे, त्यावेळेस आपण डगमगून जायचे नाही. अशावेळी आपले सामर्थ्य आपण दाखवायचे त्या परिस्थितीला खंबीर होऊन. आणि शेवटी हो, स्वामी समर्थ आपल्या सोबत आहेत. ते नेहमी सांगत असतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये डगमगून जायचे नाही हे आपले स्वामी सांगतात. मग आपण आपल्या स्वामीरायांनी सांगितलेल्या मार्गाने अवश्य जायचे, तिथे यश आपल्याला नक्कीच भेटणार. तर मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओने तुम्हाला खरंच प्रेरणा मिळेल. त्यामुळे तुम्ही कधीही खचून न जाता अगदी धैर्याने सामोरे जावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.